क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मला वाटतं आरक्षणाच्या मुद्द्यावरती प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि त्या मुद्द्यावरती येऊन पुढे येऊन बोललं पाहिजे. खास करून जे आपल्या समाजातील शिकलेले जे काही मुलं आहेत चांगल्या प्रकारे, त्यांनी ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती चांगल्या प्रकारे अभ्यास करून पुढे येऊन बोललं पाहिजे, समाजाला जागृत केलं पाहिजे की आपण आता जे बाहेर जे बघतोय कशा प्रकारे वातावरण पेटलेले आहे आणि त्याच्यामध्ये असं आपल्याला दिसतं की आरक्षण पाहिजे की आरक्षण संपवण्याचा डाव आहे, असाही प्रश्न मला पडलेला आहे. कारण पवारसाहेब काल बोलले की घटनेमध्ये बदल केल्याच्या नंतर ह्या आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. घटनेमध्ये बदल करायचा म्हणजे नेमकं काय करायचं आहे? महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांनी ज्या पद्धतीने मांडणी केली होती त्या मांडणीमधील काहीतरी ती मांडणी खोडीस काढायची का, त्याच्यामध्ये काय काय पलट करायचा आहे का, असाही खूप मोठा प्रश्न आपल्याला पडतो. आणि कारण दिसतंयच, आपण टीव्हीवरती ज्यावेळेस आपण अनेकांच्या इंटरव्ह्यूज बघतो ना आता जे आंदोलन करतात, त्यामुळं असं दिसतंय की बाबा नेमकं यांना हवंय काय, खूप मोठा प्रश्न पडतो. मुळात म्हणजे आरक्षण हा मुद्दा समजून घेतला पाहिजे की आरक्षण हे कोणाला दिलं गेलं आणि कोणाला दिलं जातं, हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. त्या काळात बघा विषमता खूप होती आणि समानता कुठेही दिसत नव्हती. मागासलेल्या समाजाकडे स्वतःचा हक्काचा असं म्हणण्यासारखं काही नव्हतं. ज्याप्रमाणे हिंदू धर्मातील जे काही तीन वर्ण आहेत त्यांची परिस्थिती खूप वेगळी होती आणि जे काही मागासलेले समाज होता, जो दलित समाज होता, त्याची परिस्थिती खूप बिकट होती. आणि अशा बिकट परिस्थिती असणाऱ्या समाजाला वरती आणण्यासाठी, त्यांना शिक्षणाची समान संधी मिळण्यासाठी, त्यांना नोकरी वगैरे मिळण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मिळण्यासाठी बाबासाहेबांनी हे आरक्षण त्या काळामध्ये दिलं गेलं होतं की ह्या लोकांची पण चांगली प्रकारे प्रगती झाली पाहिजे होती, ह्या लोकांचा पण जो काही घसरलेला टक्का तो वरती आला पाहिजे होता, यासाठी त्या काळामध्ये ते आरक्षण दिलं गेलं होतं. ते एक त्या आरक्षण म्हणजे काय, राखीवच जागा, आणि त्याची एक चांगल्या पद्धतीने मांडणी करून दिली होती बाबासाहेबांनी. आणि त्या काळात ती मांडणी करत असताना इकडे पण विचारलं होतं की बाबा तुम्हालाही आरक्षणाची गरज पडेल, घ्या. पण त्यावेळेस काय झालं की जे काही ते प्रस्थापित लोक होते त्यांनी ते नाकारलं आणि कशा प्रकारे बाबासाहेबांना त्यांनी घेराव घातला होता, त्यांनी कशा प्रकारे बाबासाहेबांना त्रास दिला होता, आम्हाला काहीच गरज नाही, ह्या सगळ्या गोष्टी जग जाहीर आहे.
तरीसुद्धा बाबासाहेबांनी त्यांना जाणीव करून दिली होती की ह्या गोष्टीची कधी ना कधी तुम्हाला गरज पडेल आणि त्यावेळेस मी तिथे नसेल आरक्षण तुम्हाला द्यायला. आणि आज खऱ्या अर्थाने त्या गोष्टी खऱ्या होताना दिसत आहेत. आता मूळ प्रश्न म्हणजे असा आहे की आरक्षण नेमकं हवं आहे की सगळ्यांचा म्हणजे आरक्षण संपवण्याचा डाव आहे. बघा ना, इंटरव्ह्यूमध्ये अनेक लोक बोलतात की आम्हाला नको तर कोणालाच नको असं बोलतायत. कुणी बोलतात समान नागरिक कायदा आणा, तर कोणी बोलतायत की त्यांची मुलं बघा त्यांना कमी मार्क पडले तरी ते पुढे जात आहेत, आमच्या मुलांना एवढे मार्क पडून सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही, शिक्षणामध्ये हे मिळत नाही, त्यांना फीज वगैरे हे ते सगळ्या गोष्टी. मुळात हा विषय समजून घ्या की पहिली गोष्ट तुम्ही तुलना केली नाही पाहिजे. संघर्ष हा तुमचा आहे, तुम्हाला आरक्षण पाहिजे तर तुम्ही त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ते मिळवण्यासाठी तुम्ही संघर्ष केला पाहिजे, जसं आता तुम्ही करताय. परंतु ज्या प्रकारे तुम्ही जी इंटरव्ह्यू देता ना त्यावेळेस असं वाटतं की नक्की तुम्हाला आरक्षण हवे की तुमच्या पोटामध्ये जे काय होतं पहिल्यापासून ते आता तुमच्या ओठावरती येत चालले असं पण वाटू लागलेलं आहे. खरं तर तुम्ही खऱ्या अर्थाने तुलना केलीच नाही पाहिजे. तुम्हाला जे हवं आहे ना तुम्ही त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे होता, पण ज्यांना मिळाले त्याच्यामध्ये डोकं घालायची काहीच गरज नाही आहे. मुळात त्या समाजाची परिस्थिती तुम्ही समजून घेतली पाहिजे. त्यावेळेसची परिस्थिती काय होती, आताची परिस्थिती काय आहे. अजूनही कुठे ना कुठेतरी जातीवाद होतोय, अजूनही कुठे ना कुठे अजूनही आमच्या मुलांना त्या पद्धतीचं हे वागवलं जात नाही आहे. आजही कुठे ना कुठे कामामध्ये जातीवाद केला जातो, अजूनही ती गोष्ट होताना दिसत आहे. आणि मागासलेल्या वर्गाचं स्वतःचं हक्काचं म्हणण्यासारखं काय होतं, जसं तुमच्याकडे जमीन जुमला सगळ्या गोष्टी आहेत, शेती आहे, शेतीवाडी सगळं, तुमच्याकडे सेकंड ऑप्शन पण होता. जर एखाद्या मुलाला जर नोकरी नाही लागली तर तुमच्या मुलांकडे सेकंड ऑप्शनसुद्धा होता की तुमच्याकडे जमिनी वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत, होत्या, आहेत, शेती करू शकत होता, कुठला तरी व्यवसाय करू शकत. तसं मागासलेल्या वर्गाकडे काय आहे शिक्षणाशिवाय स्वतःचं फक्त आहे हक्काचं घर आहे, ते पण सरकारने दिलेलं. आणि आता कुठेतरी मागासलेल्या वर्गाची प्रगती कुठेतरी होत चाललेली आहे. त्याच्यात तुम्ही बघू शकता की किती लोक गरीब आहेत अजून पण, अजून अनेकांची परिस्थिती सुधारलेली नाही आहे. आणि असं असताना अनेक जण लोक बोलतात की आरक्षण बंद करा, कोणालाच नको. असं कसं, म्हणजे नेमका काय विचार आहेत तेच कळत नाही आहे. समान नागरिक कायदा आणण्याची भाषा करतायत कोणी, कोणी बंद आरक्षण काढून घेण्याची भाषा करतायत, नेमकं काय चाललंय? मग असंच वाटतं की बाबा हा खरा मोठा डाव आहे आरक्षण संपवण्याचा. असं नाही की दलित समाजाकडून पाठिंबा दिला जात नाहीये, आहे. मी तर म्हणतो प्रत्येक समाजामध्ये असे काही सोन्याचे चमचे घेऊन जन्माला आले नाही आहेत. प्रत्येक समाजामध्ये गरीब श्रीमंत हे ठरलेलंच आहे. परंतु जर तुम्ही टक्केवारी काढली मागासलेल्या वर्गाची आणि उच्चवर्णीयांची की त्याच्यामध्ये किती गरीब आहे आणि इकडे किती गरीब आहे, तर सगळ्यात जास्त टक्का इकडे मागासलेल्या वर्गामध्ये निघेल. आणि श्रीमंताची जर श्रीमंत कोण, ज्यांच्याकडे जमिनी वगैरे प्रॉपर्टी ह्या सगळ्या गोष्टी जर काढल्या तर इकडे तुमच्याकडे टक्का जास्त निघेल. त्यामुळे मला वाटतं की जे काय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षण दिलं होतं, जो हा क्लास आहे त्याला वर आणण्यासाठी दिलं होतं आणि त्या राखीव जागा दिल्या होत्या. त्याच्यामुळे आरक्षण म्हणजे काय की राखीव, त्या जागेमध्ये त्या मुलांची कॉम्पिटिशन चालू आहे. आमच्या पण मुलांची कॉम्पिटिशन चालू आहे की नाही त्या राखीव जागेमध्ये? ज्याची बुद्धी तेज किंवा ज्याला चांगले मार्क मिळतील तोच पुढे जातो, ज्याला नाही मिळत मार्क तो परत पाठीमागे येतो, परत अभ्यास करतो चांगल्या प्रकारे, परत तो ती संधी मिळवण्याचा प्रयत्न करतो. तसं इकडं पण आहे, इकडे पण तेच कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही ह्या गोष्टीकडे न बघता, ज्यांना आरक्षण दिले त्यांच्याकडे न बघता त्यांची परिस्थिती बघा अजूनही कशी आहे आणि परिस्थिती बघून तुम्ही हे डिसाईड करा की आता काही जे लोक बोलतात ना की ते बंद करा आरक्षण, तर का बंद करायचं याचा पण विचार करा. त्यामुळे मला वाटतं की तुम्ही तुमचा संघर्ष करा, तुम्हाला जे काही हवं आहे ते देवाकडे पण आमची प्रार्थना आहे की बाबा तुम्हाला ते मिळून जाऊ. परंतु तुम्ही जर तुलना करत असाल आणि आरक्षण सगळ्यांचं काढून घेण्याचा विचार करत असाल तर ही गोष्ट चुकीची आहे. कारण बघा, जे TV न्यूजवर ज्या लोकांची इंटरव्ह्यू घेतली काय ते काही खोटे नाही. आता कालच मी बघितलेले, अनेकांनी बाईट देताना तेच बोलले गेलेले की आम्हाला नको तर कोणालाच नको, नाहीतर मग सगळ्यांचंच काढून घ्या, नाहीतर मग समान नागरिक कायदा आणा, हे ते सगळ्या गोष्टी अशा बोलत, म्हणजे जे काय पोटात होतं ते असं वाटतं की आता ते खरंच ओठावरती यायला लागलं. त्यामुळं मागासलेल्या ज्या काही वर्गाला जे काही आरक्षण दिलं गेलं त्याच्याबद्दल काही विचार करू नका, पण जे तुम्हाला घ्यायचं आहे ना त्याच्याबद्दल तुम्ही विचार करा आणि त्याच्यासाठी संघर्ष करा. आमचा तुम्हाला खूप सपोर्ट आहे. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.